नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenMarathi YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवत आहे पालक चीज पराठे. तर आपल्याला कधी कधी काय होतं ना, रोज रोज एकाच प्रकारची पालक भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे पालकाचे चीज पराठे बनवून खावा, खूप छान लागतात. आणि पालक खाण्याचे फायदे पण खूप आहेत आपल्या शरीराला, तर नक्कीच अशा प्रकारे बनवून खायला पाहिजे. चला तर रेसिपी बनवायला घेऊया आणि रेसिपी पूर्ण बघा. आणि माझी आणि माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी बनवू. आता इथे मी एक टोप ठेवला आहे, टोपात मी दोन ग्लासच्या कमी थोडं पाणी टाकलं आहे आणि इथे मी पालक घेतली, ही अर्धा गड्डी पालक आहे आणि हिला मी साफ करून स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून या पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटात ही भाजी उकळून जाते आणि उकळून थोडी थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली मी. आता इथे मी चार पाच मिरच्या टाकल्यात, हिरव्या मिरच्या. आता तुम्हाला कसं तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकताय. आणि इथे मी तीन चार पाकळ्या लसणाच्या घेतल्यात. आता हे मी बारीक वाटून घेतलं आहे. आता इथे मी एक बाउल घेतलं आहे, बाउलमध्ये मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता गव्हाचं पीठ पण तुम्ही कमी जास्त घेऊ शकताय. आणि हे वाटलेलं मिश्रण, पालकाचं वाटलेलं मिश्रण या भाजीत टाकून द्यायचं आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमच हळद, थोडासा हिंग आणि एक चम्मच तीळ. आणि इथे मी जिरे पण घेतलेत थोडे. आणि या मिक्सरच्या भांड्यात पाणी वतून ते टाकून घ्यायचं आहे. पाणी आपण अंदाजा बघूनच घ्यायचं आहे थोडं थोडं, नाहीतर पीठ पातळ होतं आणि पातळ झालं तर परत गव्हाचं पीठ घ्यायला लागतं. आता इथे मी थोडं तेल पण टाकून घेतलं आहे, अर्धा पळी. आता याच्यात तुम्ही ओवा पण टाकू शकताय. आता याला छान मळून घ्यायचं आहे. चपात्याचे पीठ असतं ना तसंच मळायचं, पण थोडं घट्टसर मळायचं आहे. बघू शकताय मी असं मळून घेतलं आहे. आणि जे पालक शिजलेलं पाणी असतं ना ते फेकायचं नाही, त्याच पिठाने आपण त्याच पाण्याने आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. असं थोडा पिठाचा गोळा घेऊन याची चपाती लाटून घेत आहे. तर हे चीज नाही टाकलं तरी खूप छान लागतो, पण थोडं काहीतरी वेगळं म्हणून मी चीज टाकत आहे. आता मी याच्यात थोडं चीज किसून टाकलं आहे आणि असं पराठा करून घेतला आहे. आता याला लाटून घ्यायचा आहे. तर लाटून झाला तर मी गॅसवर तवा ठेवला आहे आणि तव्यावर मी थोडं तेल टाकणार आहे. आता पराठा मी टाकून घेतला आणि साईडने थोडं तेल टाकायचं आहे आणि एक बाजू थोडी भाजल्यानंतर पलटी करायचं आहे. असंच अलटी पलटी करून तेल थोडं टाकून भाजून घ्यायचं आहे, खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
आता कोणाकोणाला पालक भाजी पण आवडत नाही ना अशी खायला, मग असं पराठे किंवा अजून काही असं बनवून खाल्लं तर आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. पालक भाजी खाणं आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. बघू शकता हा पराठा खूप छान दिसत आहे. याला तुम्ही मुलांच्या डब्यात पण देऊ शकताय, खूप आवडीने खातात. तर असेच मी सर्व पराठे करून घेणार आहे. तर दुसरा पण पराठा मी टाकून घेतला आहे इथे तव्यावर, त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि हा आपण असाच खरपूस भाजून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान फुगला आहे. तर या पराठ्याला तुम्ही भाजीसोबत पण खाऊ शकताय, असंच पण खाऊ शकताय आणि चटणीसोबत पण खाऊ शकताय. आता मी याला ताटात काढून घेत आहे आणि एका वाटीत थोडीशी चटणी घेत आहे. तर माझी रेसिपी बनवून रेडी झालेली आहे, पालकाच्या भाजीपासून पराठे. तरी रेस रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. जय महाराष्ट्र. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय.